नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर माझ्याप्रमाणे ना तुमचीसुद्धा प्रतीक्षा संपलेली आहे, कारण आज आपल्या किचनमध्ये ना छान फर्निचर येणार आहे. तर त्यासाठीच ना माझी सगळी धावपळ होती, कारण मी तुम्हाला ना मागेच एक माझा शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला होता, तो बघितलाच असेल की काय होतं माहिती आहे का, जेव्हा आपण घरामध्ये काही सामान तयार करतो, फर्निचर वगैरे तयार करतो ना, तर त्यावेळेस काय होतं, खूप सारी धूळ, खूप सारा पसारा, सगळ्या वस्तूंची जागांची अदलाबदल होऊन जाते आणि सगळा पसारा पसारा होऊन जातो. कारण काय होतं माहिती का, जेव्हा आपण घर घेतो आणि त्यावेळेस जेव्हा फर्निचर करतो ना, तर त्यावेळेस वन टाईम आहे ना सगळं आपलं घरामधला पसारा वगैरे आहे ना निघून जातो आणि त्यानंतर मग आपण घर सेट करायला लागतो. पण घर सेट केल्यानंतर मग पुन्हा असं काही फर्निचर करायचं म्हटलं की घरामध्ये ना खूप अशी धूळ होऊन जाते आणि प्रत्येक गोष्ट आपल्याला आहे ना क्लीन करत बसावं लागते. कारण काय होतं माहिती आहे का, एकाच वेळेस आपल्याजवळ म्हणजे असे पैसे वगैरे नसतात, आपण विचार करतो नंतर करू नंतर करू, आणि मग त्याच्यामुळे ना जेव्हा नंतर करायला घेतो ना मग तेव्हा असा पसारा, अशी धूळ खूप आपल्याला आवरत बसावी लागते. लिटरली सांगते, इतका घरामध्ये एकदम अशी धूळ आणि पसारा झालेला होता. तर फर्निचर तयार झालेलं होतं आणि ते बसवण्यासाठी ते आज येणार होते हे मला कळल्यानंतर मग म्हटलं चला आपली जी काही प्रायमरी कामं आहे ती आपण पहिल्यांदा व्यवस्थित करून घेऊ, म्हणजे जेणेकरून ते आल्यानंतर मग पूर्ण वेळ हा त्यांच्याच कामामध्ये जाईल. म्हणजे त्यांनी काय केलेलं होतं, फर्निचरचं जे काही बेसिक मॉडेल वगैरे आहे ना तर ते तयार करून आणणार होते आणि मग उरलेल्या ज्या काही गोष्टी होत्या ना त्या घरामध्ये करणार होते, असं आम्ही त्यांना सांगितलेलं होतं. म्हणजे काही दरवाजा वगैरे असतील किंवा काही काचा बसवायच्या असतील, फिटिंगची गोष्ट झाली, तर ह्या सगळ्या गोष्टी ना बारीक सारीक ते घरामध्ये करणार होते. म्हणजे मी त्यांना अगोदरच सांगितलेलं होतं की जास्त धूळ होणार नाही किंवा जास्त पसारा होणार नाही, असंच घरी काम आणा. पण शेवटी किती फर्निचर म्हटलं, लाकडाचं काम म्हटलं की ते भुसा हा निघणारच असं असतं. तर मग मी काय विचार केला, म्हटलं हे जे दोन्ही रूम आहे ना ते व्यवस्थित आपण पॅक करूनच ठेवायचे, की जेणेकरून आहे ना घरामध्ये जास्त ह्या दोन्ही रूममध्ये पसारा नको व्हायला. जी काही धूळधाळ असेल किंवा पसारा असेल ना तो हॉल आणि किचन पुरताच मर्यादित असला पाहिजे. मग काय केलं, सगळं आहे ना घर दोन्ही बाजूचे जे रूम आहे किंवा जे काही कामं होती माझी सकाळची ती पटकन मी आटोपून घेतलेली आहे. इवन स्वयंपाक वगैरे किचन सगळं माझं क्लीन करून घेतलं की ते आल्यानंतर ना मग फक्त त्यांचं जे काही काम असेल तेवढंच मी ठेवायचं असं ठरवलेलं होतं. आणि धुणं वगैरे झालेलं होतं, जुने जे कपडे होते माझे सुकलेले त्यांच्या कपड्यांच्या घड्या पण मारून घेतल्या. म्हणजे दोघांनी पण सकाळपासूनच खूप म्हणजे लवकर आटोपून घेतलं की जेणेकरून ते आल्यानंतर मग कुठलंच काम राहायला नको. कारण ना काम किती पण नाही म्हटलं ना तर वेळ खूप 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 वाढत जातो. आणि किचनमध्ये ना माझ्या कसं झालेलं होतं, बऱ्याचशा अशा गोष्टी होत्या जसं की वाटी झालं, कुकर झालं किंवा छोट्या किचन काउंटर टॉपवर सुद्धा आहे ना पिठाचा डबा झाला, मिक्सर झाला किंवा रॅक झाली ती छोटीशी, या वस्तू ठेवल्यामुळे ना खूप असा पसारा पसारा दिसत होता. आणि फ्रीजवर सुद्धा आहे ना बारीक सारीक गोष्टींचा पसारा खूप वाढलेला होता. जरी मी छोटंसं असं ऑर्गनायझर तयार केलेलं होतं पण तरी पण ना पसारा हा दिसतच होता किंवा तो व्हायचाच पसारा. तर मग त्याला ऑप्शन म्हणून ना म्हटलं हे फर्निचर करणं आपल्याला खूप गरजेचं आहे. कारण हे फर्निचर ना मी अगोदरच करणार होते, पण अगोदरच म्हटलं माझा किचन हा आगगाडीच्या डब्यासारखा, त्याच्यामध्ये जर वस्तू मी अजून जर वाढवल्या किंवा फर्निचर जर अजून वाढवलं ना तर ते एकदम कोंडल्या कोंडल्यासारखं वाटेल असं मला वाटायला लागलं होतं. आणि अजून ना घरामध्ये एकदम असं किचनमध्ये एकदम असं दाटीवाटी झाल्यासारखं होईल की काय, पण तसं न होता ना फर्निचर उलट मला जास्त सुटसुटीत वाटायला लागलं आणि वस्तू पण आता बऱ्याचशा मी त्या फर्निचरमध्ये ठेवू शकेल. तर फर्निचरवाले ना नेमके आलेलेच होते, मग ज्या काही वस्तू होत्या ना फ्रीजवर म्हणा किंवा छोट्या किचन काउंटर टॉपवर त्या पहिल्यांदा सगळ्या काढून घेतल्या, म्हणजे मग त्याच्यावर ना धूळ वगैरे बसायला नको किंवा मग त्यांनाही काम करायला सोपं जायला पाहिजे. तर ना हा बघा छोटा किचन काउंटर टॉप आणि फ्रीजच्या मध्ये जो भाग होता ना तोही पूर्ण रिकामाच होता. आणि छोट्या किचन काउंटर टॉपवर ना म्हटलं आपण आहे ना क्रॉकरी युनिट टाईप बनवून घेऊ की जेणेकरून त्यामध्ये ना इतर वस्तू पण बसतील आणि क्रॉकरीज ज्या आहे म्हणजे आपले काचेचे जे काही बाउल्स वगैरे असतात, ग्लास वगैरे असतात, तर ते पण आपल्याला व्यवस्थित सेट करता येतील. कारण बऱ्याचशा असे माझ्या काही वस्तू होत्या ना की ज्यांना ठेवायलाच मला जागा नव्हती, त्यामुळे ना किचनमधल्या बऱ्याचशा ज्या वस्तू होत्या ना त्या मी माळ्यावर ठेवून दिलेल्या होत्या किंवा जो काही माझ्याजवळ बेड आहे ना तर त्या बेडमध्ये ना मी पॅक करून ठेवलेला होता. आणि कधी कधी असं व्हायचं की मला जर लागलं तर मग माळ्यावरून घ्यावं लागायचं किंवा मग काही गोष्टी ना मी माझं छोटं वॉर्डरोब आहे तर त्या वॉर्डरोबमध्ये सुद्धा मी ठेवलेल्या होत्या. तर मग आता तिथे न ठेवता इथे प्रॉपरली व्यवस्थित मला सेट करता येतील, त्याच्यामुळे किचन पण ना सुटसुटीत दिसायला मदत होईल. आता बऱ्याचशा मला आहे ना बऱ्याच वेळा कमेंट पण आल्या की ताई तुझं किचन पूर्णपणे आम्हाला दाखव म्हणून असं, पण होत असं होतं, मी मागे पण एकदा व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की मला आहे ना किचनचा टूर दाखवूशी वाटत नव्हतं, म्हणजे पूर्ण किचन मी कशा पद्धतीने ऑर्गनाईज केले मी हाफ हाफ करूनच दाखवायचे की जेणेकरून आहे ना जास्त असं पसारा नको वाटायला नाही का. तर आता आहे ना पूर्ण व्यवस्थित मी माझ्या किचनची टूरही तुम्हाला दाखवेल. आणि मागे डीमार्टमधून सुद्धा ना बऱ्याचशा वस्तू आणलेल्या होत्या मी, तर ते पण किराणा आणून ठेवलेला आहे मी, तर तो पण मला किराणा व्यवस्थित आहे ना ऑर्गनाईज करून ठेवायचा आहे.
तर ते जे काही कंटेनर वगैरे आणलेले होते, तर आता त्याच्यामध्ये ना व्यवस्थित किराणा पण मला भरता येईल. किराण्याचं सुद्धा माझं खूप हे होऊन जायचं, कारण एका मोठ्या स्टीलच्या डब्यामध्ये छोट्या छोट्या डब्यांमध्ये टाकून आणि मग मी किराणा भरायची. तर त्याच्यामुळे काय व्हायचं माहिती आहे का, प्रत्येक वेळी मला तो डबा काढायला लागायचा. तर आता तसं मला होणार नाही. प्रत्येक कंटेनर वेगळं राहील, प्रत्येक वस्तू मला भरता येईल आणि किचनमध्ये ना प्रत्येक वस्तूला प्रॉपर जागा देता येईल की जेणेकरून किचन आपला सुटसुटीत आणि अधिक छान दिसायला मदत होईल. तर त्या पद्धतीने थोडासा विचार मी केलेला आहे आणि त्या पद्धतीने मी हे सगळं सेटअप करणार आहे. तर संपूर्ण माझं जेव्हा सेटअप होईल ना, तर त्यावेळेस पूर्ण मी किचनची टूर आपली तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. आणि मी किराणा मालसुद्धा आणून ठेवलेला आहे, तर तोसुद्धा प्रॉपरली ऑर्गनाईज करणार आहे आणि तो कसा ऑर्गनाईज करणार आहे ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आता इथं झालं काय माहिती आहे का, ही ह्या बाजूचं म्हणजे फ्रीजच्या बाजूला हा जो बॉक्स टाकलेला आहे ना, तर तो बॉक्स आहे ना थोडासा खाली झालेला होता आणि त्या बाजूचा जो क्रॉकरी युनिट आहे ना वरती थोडासा खाचा आलेला आहे, तर त्याच्यात बसवायचं काम चाललेलं होतं. तर दोघांमध्ये ना अंतर बसत होतं. तर मग मी म्हटले दोघं पण आहे ना एक लाईनमध्ये आले ना तर ते दिसायला पण सुंदर वाटेल, जेणेकरून मला काही जर समजा त्याच्यावरती काही डेकोरेशनच्या वस्तू ठेवायच्या असतील तर मी त्या व्यवस्थित ठेवू शकेल. आणि पर्पजली ना मी वरती जे आहे ना ते बंद करायचं टाळलं, कारण काय होतं माहिती का, खूप जास्त वरती जर कप्पे बनवले ना तर तिथे आपले हात पुरत नाही आणि मग पुन्हा आपल्याला आहे ना वरतून वस्तू काढण्याचा कंटाळा येतो. त्याच्यामुळे जेवढा माझा हात पुरेल, जेवढ्या वस्तू मी प्रॉपरली घेऊ शकेल अशा पद्धतीनेच मी पूर्णपणे फर्निचर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर पूर्ण फर्निचर आता जवळपास आहे ना आपलं सेटअप झालेलं आहे. फक्त त्याच्यामध्ये काही डिवायडर आहे ना ते टाकायचं बाकी आहे आणि बराचसा पसारासुद्धा लावायचा बाकी आहे. तर फायनली आपलं फर्निचर आता बसवलेलं आहे आणि थोडंसंच काम माझं बाकी आहे. जेव्हा पूर्ण सगळं व्यवस्थित काम होईल तर त्यावेळेस संपूर्ण किचनची टूर तुमच्याबरोबर नक्कीच मी शेअर करेल. तर अशा पद्धतीने फर्निचर बनवलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.